मित्रांनो, आज आपल्याला समजून घ्यायचं आहे की होणाऱ्या आगामी काळातल्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत महाराष्ट्राच्या, ते कशा पद्धतीने होणार आहेत, मतदारसंघ, मतदार आणि काही एक सामान्य जागरूक नागरिक म्हणून तुम्हाला काही बाबी माहीत असाव्यात, त्या सगळ्यांची आपण चर्चा करणार आहोत. कशी असणार आहे एक प्रोसेस आणि हे का घेतोय मी? लोकसभेमध्ये झोनल ऑफिसर म्हणून या ठिकाणी काम केलं आहे आणि आता विधानसभेसाठी सुद्धा झोनल ऑफिसर म्हणून माझी नेमणूक झालेली आहे. निश्चितपणे त्याचे ट्रेनिंग वगैरे आमचे होत आहेत. आम्ही नागरिकांना, मतदारांना जागृत करण्याचा प्रयत्न करतोय आणि निश्चितपणे या व्हिडिओमधून तुमच्यामध्ये सुद्धा थोडीशी जागरूकता येईल यासाठी हा प्रयत्न आहे. नेमकं कसं असणार आहे आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचं शेड्यूल? अजून तर आचारसंहिता जाहीर झाली नाही, पण पुढच्या 2, 5, 8 दिवसामध्ये कधीही ती जाहीर होऊ शकते, कारण की 26 नोव्हेंबर पर्यंत नवं सरकार स्थापन होणार आहे असे संकेत आपले जे केंद्रीय निवडणूक आयुक्त आहेत श्री राजीव कुमार साहेब यांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे याच्या आधी सगळी प्रोसेस आपल्याला पूर्ण करायची आहे आणि मग यामध्ये कशा पद्धतीचं महाराष्ट्रातलं स्ट्रक्चर आहे थोडंसं तिकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. फक्त निवडणुका आल्या, हा निवडून आला, तो हारला, पण त्याच्यामध्ये काही बेसिक मुद्दे आम्हाला माहीत असले पाहिजे. ते म्हणजे मतदारसंघ. आमच्याकडे तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघ आहे. बरं, एक सोपा प्रश्न तुम्हाला सुरुवातीला विचारतो. सध्या दोन राज्यांमध्ये जिथे आचारसंहिता लागू आहे, निवडणुकीची प्रोसेस चालू आहेत, असे भारतातली सध्याची दोन राज्य मला सांगा. ओके, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहे. ST साठी 25 राखीव मतदारसंघ आहेत, ST साठी 25, SC साठी 29 आहेत आणि जनरल 234 मतदारसंघ आहेत. किती? 234 मतदारसंघ या ठिकाणी जनरल आहे. बरं, आता 1000 मतदारांमागं किती महिला आहेत असं जर 2019 आणि 2024 थोडंसं तुलनात्मक बघितलं तर ते आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. बघा, इथे 914 महिला होत्या एकूण 1000 पैकी. आपलं जसं लिंग गुणोत्तर काढतो आपण तसं या ठिकाणी मतगुणोत्तर म्हणूया आपण. आता ते 936 झालेलं आहे, म्हणजे महिलांमध्ये 22 वाढ झालेली आहे. याचा अर्थ काय, महिलांची नोंदणीची संख्या वाढते, महिला नोंदणी करतायत. बरं, नाव कसं नोंदवायचं, मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही कसं बघायचं, नाहीतर मग गेले. अरे, मी इतके सुशिक्षित लोक बघितले, मी यावेळेस जेव्हा ड्युटीला होतो, शिकलेले, पोस्ट ग्रॅज्युएशन, मतदार यादीत नाव आहे की नाही आपलं कधी चेकच करून बघितलं नाही ना. डायरेक्ट मतदानाच्या दिवशी आले, नाही सापडत आहे, गेले, नाही करतायत मतदान. मग याला ऑप्शन काय ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला वेबसाईटवर नेणार आहे, त्या ठिकाणी सगळं सांगणार आहे. या ठिकाणी महिलांची जी टक्केवारी आहे ती कुठेतरी वाढलेली आपण बघतोय. पुढचा मुद्दा, सध्या किती मतदान केंद्र महाराष्ट्रात आहे? 1,86,000 मतदान केंद्र महाराष्ट्रामध्ये आहेत. शहरामध्ये जवळपास 42,000 आणि ग्रामीण भागामध्ये 57,000 मतदान केंद्र आहेत.
आणि CCTV द्वारे जवळपास 50% मतदान केंद्रावर CCTV असणार असं म्हटलेलं आहे. बघा, निवडणूक आयुक्तांनी माहिती दिली आहे. प्रत्येक केंद्रावर एक जनरल सरासरी 950 मतदार असतील, ॲव्हरेज काढलेली. एखाद्या ठिकाणी 1000 प्लसही असतात, एखाद्या ठिकाणी 600-700 सुद्धा असतात. 299 केंद्र जे आहे तिथे दिव्यांग कर्मचारी असतील, म्हणजे दिव्यांग कर्मचारी मतदान करवून घेतील, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी बघतील. 350 केंद्र असे असतील की जिथे नव्याने शासकीय सेवेत आलेले कर्मचारी असतील. आता नवीन हे जे तलाठी, ग्रामसेवक, इतर वेगवेगळे आरोग्य सेवक या ठिकाणी पदं भरलेले आहेत, यांना त्या ठिकाणी तो अनुभव दिला जाईल, ट्रेन केला जाईल आधी. आणि त्याच्यानंतर 388 असे मतदान केंद्र असणार आहे जिथे फक्त महिला, सगळ्या महिला असणार तिथे, म्हणजे PRO पासून ते PO 1 2 3 पर्यंत टोटल महिला असतील, मतदान केंद्र अध्यक्षापासून सगळं. हे मुद्दाम केलंय या ठिकाणी या घटकांना एक संधी भेटते, आम्ही देतोय, त्याचं हे प्रतीक आहे. पुढचा मुद्दा आहे की 100 पार किती मतदार आहेत की ज्यांचं वय 100 उलटून गेलं, असे लोक किती आहेत आपल्याकडे. एकूण मतदार आता बघा, आपल्या राज्यामध्ये ही जी विधानसभेची निवडणूक होते ही कितवी विधानसभा असणार आहे, हा एक सोपा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो उद्या परीक्षेमध्ये, किंवा जनरल चर्चा करताना तुम्हाला माहित असलं पाहिजे. याला फक्त परीक्षा देणारेच विद्यार्थी पाहिजेत किंवा तुम्ही विद्यार्थीच असावेत हा व्हिडिओ बघायला, असं अजिबात नाहीये. एकूण 9.59 कोटी एवढे उमेदवार हे मतदार या ठिकाणी आहेत. लोकसभेला किती मतदार होते बरं पूर्ण भारतामध्ये? आता म्हणजे आपली लोकसंख्या आपल्याला माहिती आहे जवळपास बरीच 13-14 कोटी तिथे आपण पुढे जातोय, पण मतदार 9.59 कोटी आहे, म्हणजे 9 कोटी 59 लाख. पुरुष 4.95 कोटी, महिला 4.64 कोटी. आता ही लाडकी बहीण वगैरे आम्ही का फोकस करतोय आता कळतंय की तुम्हाला, तर महिलांची संख्या ही पुरुषाला तोडीस तोड या ठिकाणी आहे. तृतीयपंथी 5997 आहेत, अपंग 6.32 लाख या ठिकाणी ज्यांना दिव्यांग म्हणतोय आम्ही, 85 वर्षावरचे 12 लाख या ठिकाणी नागरिक आहेत आणि 49,100 वर्षावरचे मतदार आहेत. सेवा मतदार जे सरकारी सेवेमध्ये आहेत ना, ते 1.16 लाख असे सरकारी सेवक आहेत जे मतदान करणार आहेत. आणि पहिल्यांदा ज्यांचं वय 18-19 वर्ष आहेत, पहिल्यांदा मतदार असणार आहेत ते म्हणजे 19 लाख, मोठी संख्या आहे. पहिल्यांदा मतदार करणारे जवळपास 19.5 लाख या ठिकाणी मतदार असणार आहेत, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आदिवासींच्या नोंदणीसाठी एक सेपरेट मोहीम राबवलेली आहे. आदिवासी भागामध्ये बरेच जे कातकरी, कोलम, माडिया, गोंड या आदिवासी जमाती आहेत, यांच्यामध्ये आपल्याला मतदानाचं प्रमाण कमी दिसायचं, लोकांची मतदार यादीमध्ये नावं नसायचे, त्या ठिकाणी स्पेशल मोहीम राबवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला हे सगळं बघायचंय व्यवस्थित, तुम्हाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची वेबसाईट आहे, सरळ टाका इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, गुगलला सर्च होईल, तुम्हाला त्या ठिकाणी काय काय माहिती ती आधी लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे ना, तुमच्यातले जे नागरिक आहेत ज्यांचं अजून अजून मतदार यादीमध्ये नावच नाहीये, त्यांच्यासाठी एक नवीन फॉर्म या ठिकाणी आहे, त्याला आम्ही फॉर्म 6 म्हणतो, New registration for general electors. जर तुमचं 18 पेक्षा जास्त वय झालेलं असेल ना तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. ओके, 18 प्लस वय झालेलं असेल किंवा काही महिन्यामध्ये तुमचं 18 होणार असेल तर त्या ठिकाणी you will turn म्हटलेलं आहे, तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. 6 हा कसा असतो थोडक्यात मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढे जर तुम्ही NRI असेल तर त्यांच्यासाठी 6 अ नावाचा हा फॉर्म आहे. ओके, पुढचा या ठिकाणचा मुद्दा आहे ऑब्जेक्शन फॉर प्रपोज इन्क्लुजन किंवा deletion of name in existing roll. बघा काही वेळेस काय होतं माहिती का, तुमचं स्थलांतर वगैरे होतं, तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात, त्या संदर्भात जर तुमचे काही प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही फॉर्म 7 मध्ये भरून देऊ शकतात. तुमचं नाव का गायब झालं मतदार यादीतून, किंवा तुम्हाला त्या मतदार यादीतून काढायचंय, दुसरीकडे टाकायचंय, फॉर्म 7 मध्ये तुम्हाला या गोष्टी करता येतील. आता इथे सगळ्यात महत्वाचा फॉर्म जो असतो ना, नवीन जे मतदार आहेत तुम्हाला नोंदणी करायची आहे, तुम्हाला इथे PDF दिलेली आहे, हा फॉर्म भरून तुम्हाला सबमिट करायचा आहे तुमच्या तुमच्या भागामध्ये, तुम्ही ज्या मतदार संघात आहात, जिथलच्या मतदार यादीमध्ये आहात, ज्या गावात आहात. फॉर्म 6 म्हटलं application form for new voters म्हटलेलं आहे. रूल 13 आणि 26 अंतर्गत हा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, रूल्स 1960च्या याच्यानुसार. याच्यात सगळं डिटेल आहेत तुम्हाला. असेंब्लीचं कॉन्स्टिट्यूशनचा नेम काय आहे, म्हणजे विधानसभेचं, लोकसभेचं, त्याचा नंबर काय आहे, तुमचं नाव या ठिकाणी व्यवस्थित भरण्याची गरज आहे, इथे तुम्हाला फोटो लावायचा आहे, ही माहिती वाचून तुम्हाला भरता येऊ शकते. नवीन नोंदणीसाठी हे फार महत्वाचं आहे. पुढे shifting of residence, correction of entries in existing electoral roll, replacement of EPIC, marking of PWD. बघा सगळ्यात महत्वाचं मुद्दे, तुम्हाला काही चेंजेस करायचे तुमच्या मतदान कार्डामध्ये तर ते करता येतात. फॉर्म 8 नुसार ते चेंजेस करता येतात. हा फॉर्म 8 भरायचा आहे आणि त्या ठिकाणचे मतदार अधिकारी BLO नेमलेले तुमच्याकडे, बूथ लेवल ऑफिसर नेमले. तुम्ही ग्रामीण भागात असाल ना, तुमच्या शाळेमध्ये जाऊन विचारा शिक्षकांना, मुख्यत्वे शिक्षकांना हे काम दिलेलं असतं. तुम्ही शहरामध्ये असाल, महानगरपालिका, नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये, त्या ठिकाणच्या महानगरपालिकेमध्ये जाऊन विचारा. तुमच्या एरियामध्ये जी शाळा आहे का मनपाची, नपाची, त्या शाळेमध्ये जाऊन विचारा, BLO तुम्हाला भेटतील, त्यांच्याकडे तुम्हाला हे द्यायचं आहे. बस सरळ सरळ विषय. त्यांचे डेली फॉलोअप होत आहेत, त्यांचे मिटिंग्स होत आहेत, सुरू झाले महाराष्ट्रामधल्या त्या मिटिंग्स. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला सध्या संधी आहे. तुमचं मतदार याद्यांमध्ये नाव वगैरे नसेल, काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही आत्ताच करेक्ट करून घ्या, वेळेवर नंतर प्रॉब्लेम करू नका. याच्यामध्ये तुम्हाला याच्या PDF दिलेले आहेत. ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची वेबसाईट आहे, तुम्हाला नेटवर्क भेटून जाईल. आधार कलेक्शन जे आहे त्या संदर्भातला फॉर्म जो आहे तो इथे फॉर्म 6B आहे, तो एक लक्षात घ्या. फॉर्म M आहे मायग्रेटसाठी या ठिकाणी दिलेला आहे कास्ट वोट संदर्भात. फॉर्म 12C आहे, याच्यात जास्त मी जाणार नाही, जे बॅलेट वाले वगैरे आहेत त्यांच्यासाठी हा पोस्टल बॅलेट म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे आणि परीक्षेला सुद्धा येतात याच्यातले बरेचसे मुद्दे तुम्हाला परीक्षेला येऊ शकतात. तुम्हाला सर्व्हिसेस दिले आहेत, वेबसाईटवर जाऊन तुम्ही कंप्लेंट करू शकता.
काही तुमचं तक्रार असेल तर तुम्ही करू शकतात. ॲप्लिकेशन स्टेटस, तुम्ही एखादा फॉर्म भरून दिलाय, तुम्हाला तुमचं चेक करता येईल की माझ्या याच्यावर काय प्रक्रिया झालेली आहे. तुम्हाला तुमचं इलेक्ट्रल रोल त्या ठिकाणी सर्च करता येणार आहे. ई EPIC download करता येणार आहे. तुम्हाला ई मतदान कार्ड इथे वेबसाईटवरून डाउनलोड करता येणार आहे सरळ सरळ. ओके, अत्यंत महत्वाचं या ठिकाणी हे तुम्हाला, आणि हे चालतं. Know your polling station and officer. तुम्ही ज्या भागात आहात, तुम्ही जर तुम्हाला वाटलं की बाबा मी इथे आहे ना, तर माझ्याकडे कोणता ऑफिसर आहे, मला त्यांना माहिती विचारायची आहे, तुम्हाला इथे वेबसाईटवर जाऊन तुमचं विधानसभेचं मतदारसंघाचं नाव, तुमच्या गावाचं हे तुम्हाला नंबरच येऊन जातो डायरेक्ट त्या ठिकाणच्या BLOचा. त्यांना फोन करा, विषय क्लोज, तुम्हाला सगळी माहिती भेटणार आहे. ही वेबसाईट आहे eci.gov.in website आहे जनरल इलेक्शन. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्या थोडंसं परीक्षे मी बोलतोय, मोबाईल ॲप्स, 4 ॲप्लिकेशन तुम्हाला नीट लक्षातच ठेवायचे, त्यांचे लोगो सुद्धा तुम्ही थोडेसे लक्ष द्या. 4 ॲप्लिकेशन आहेत जे की तुम्हाला इलेक्शन संदर्भात आहे. पहिलं म्हणजे वोटर हेल्पलाईन ॲप आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता तुमच्या फोनमध्ये, त्याच्यात तर आणखी डिटेल भेटेल तुम्हाला. सक्षम ॲप्लिकेशन आहे दिव्यांगांसाठी. त्याच्यानंतर सी व्हिजिल ॲप आहे. हे सी व्हिजिल म्हणजे तुमचं इलेक्शनच्या काळामध्ये काही कोणी पैशाचं वाटप करत असेल, दारूचं वाटप करत असेल, चुकीचं काही कृत्य होत असेल, तुम्हाला तक्रार करता येते आणि ती काही तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी त्या इलेक्शनच्या ऑफिसर्सला येऊन ती तक्रार त्याचं हे करावं लागतं, निराकरण करावं लागतं. पुढे वोटर टर्नआउट ॲप आहे, हे करा डाउनलोड, बघा हे ॲप्लिकेशन काय आहेत. हे तुम्हाला आयफोनमध्ये किंवा अँड्रॉइडमध्ये दोन्हीकडे सुद्धा भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढचं तुम्हाला याच्यावर बऱ्याचशा गोष्टी आहेत. तुम्हाला मी जी सुरुवातीला प्रश्न विचारला होता, सध्या जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या इलेक्शन्स डिक्लेअर झालेले आहेत, त्या निवडणुका चालू आहेत, तुम्हाला ते आणि थोडंसं परीक्षा यांना द्यायची आहेत. जम्मू काश्मीरमध्ये किती विधानसभेच्या जागांसाठी निवडणूक होते आहे, हरियाणामध्ये किती जागांसाठी निवडणूक होते आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगणार आहात. त्याच्यानंतर आणखी महत्वाचे मुद्दे तुम्हाला आहे ना, तुम्ही ज्या मतदारसंघात आहात त्या मतदारसंघात जे आमदारकीला उभे राहत आहेत यांची प्रॉपर्टी यांना ॲफिडेविट करून द्यावं लागतं, यांच्यावर गुन्हे दाखल आहेत की कसं, आणि हे सगळं वेबसाईटवर आपले अपडेट असतं. आता हे बघा, इथे जम्मू काश्मीरचं मी एक जनरल काढलेलं आहे, यांचं सगळं ते तुम्ही तुमचा मतदारसंघ टाकला, कोणी कोणी फॉर्म भरलेले आहेत, किती जणांचे ऍक्सेप्ट झालेले आहेत आणि त्यांचे ॲफिडेविट तुम्हाला येतात. म्हणजे तुम्हाला त्या कॅन्डिडेट बद्दल सगळी माहिती जाणून घेता येते. हे कुठे जाण्याची गरज नाही, हे काही न्यूजपेपरमध्ये वाचायची गरज नाहीये, वेबसाईटवर हे सगळं सगळ्यांसाठी ओपन आहे. एक फॉर्म 26 त्याला म्हणतो, त्याच्यामध्ये ॲफिडेविट आता एक जनरल तुम्हाला दिलेलं आहे की त्यांनी सगळं भरून दिले, यांची माहिती काय आहे, कसं आहे, सगळं टेलिफोन नंबर असतो त्या कॅन्डिडेटचा, सगळं सगळं असतं त्यांचं, सगळं सगळ्या गोष्टी डिटेल तो फॉर्म आहे, सगळं डिटेल आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने याच्यावर आणखी बरेचसे अपडेट येणार आहेत, मी त्यावर बोलणार आहे. पण एक इलेक्शनचं आता वातावरण सुरू झालं आहे, आपल्याला म्हणजे नव्याने जे नवीन नोंदणी करणारे किंवा ज्यांचे नावं मतदार यादीमध्ये नाहीये त्यांना थोडा फायदा व्हावा.
त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशनवर आपण डेली लेक्चर्स घेतो आहोत, त्या ठिकाणी कोर्सेस चालवतो आहोत. तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, MAHA-TET आहे, ग्रामसेवक, BMCच्या फार मोठ्या जागा निघालेल्या आहेत. तुम्ही आपल्या मित्रांना सांगू शकतात, हा व्हिडिओ शेअर करून आपल्या मित्रांपर्यंत हे पोहोचवू शकतात, या बॅचेसला त्यांना जॉईन करण्यासाठी सांगू शकतात. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.